नमस्कार, हरिओम सर्वांना. मी नम्रता भूमकर आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या शरीराला थंडावा देणारा आणि उन्हाळ्यात करण्याचा एक pranayama, तो म्हणजे sheetali pranayama. sheetali pranayama हा एक प्रकारचा श्वास घेण्याचा तंत्र आहे, ज्याद्वारे आपण आपल्या शरीराला आतून थंड ठेवू शकतो, उष्णतेपासून बचावू शकतो. sheetali pranayama हे आपल्या शरीराला उष्णतेपासून वाचवतेच, तसे आपल्या शरीराला आतून थंड देखील ठेवते. बघूयात या sheetali प्राणायामाचे सविस्तर कृती आणि सराव. सर्वप्रथम कृतीमध्ये आपण योगा मॅटवर येणार आहोत आणि आपल्याला जी कम्फर्टेबल पोज आहे म्हणजे सुखासन, पद्मासन यामध्ये बसणार आहोत. मला कम्फर्टेबल सुखासन आहे, मी सुखासनात बसली आहे. त्यानंतर आपण आपले शरीर हे सैल सोडूयात. सैल सोडल्यानंतर आपण आपली मान आणि पाठ ही ताठ ठेवणार आहोत. त्यानंतर आपण आपली जीभ बाहेर काढूयात. जीभ बाहेर काढल्यानंतर त्याचा एक नळीप्रमाणे आकार करणार आहोत आणि त्याद्वारे आपण श्वास घेणार आहोत. मी एकदा करून दाखवते. अशा प्रकारे आपण आपल्या जिभेच्या नळीद्वारे श्वास घेणार आहोत आणि 4 सेकंद थांबून नंतर आपल्या दोन्ही नाकपुड्यांद्वारे श्वास सोडणार आहोत, तोही हळूहळू. ही स्थिती करताना आपल्या हातांची स्थिती ही ज्ञानमुद्रा स्थिती अशा प्रकारे असली पाहिजे. चला तर कृती करूयात. सर्वप्रथम जीभ बाहेर काढूया. अशा प्रकारे आपण कृती बघितलेली आहे. ही कृती आपण 10 ते 15 वेळा करणार आहोत. बघूयात आता याचा सराव.
अशा प्रकारे आपण sheetali pranayamaची सविस्तर कृती बघितलेली आहे आणि त्याचा सराव देखील केलेला आहे. आता त्याचे काही फायदे जाणून घेऊयात. sheetali pranayamaच्या नियमित सरावाने आपले शरीर हे आतून थंड राहण्यास मदत होते. आसनाच्या नियमित सरावाने उष्णतेचा त्रास, दाह कमी होतो, राग, चिडचिड, त्रागा कमी होतो. तसेच उष्णते संबंधित जे शरीरातील विकार आहेत ते देखील कमी होतात. या प्राणायामामध्ये जिभेला सुद्धा ताण पडतो, त्यामुळे जिभेचे कार्य सुधारते. यामध्ये गालाला, गळ्याला, चेहऱ्याच्या स्नायूंना देखील उत्तम ताण बसतो. चेहऱ्याचे रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे चेहऱ्यावरील मुरूम म्हणजेच पिंपल्स हे कमी होण्यास मदत होते. चेहऱ्यावरील चरबी काही प्रमाणात कमी होण्यास मदत होते. sheetali pranayama हे डोळे आणि त्याखालील त्वचेसाठी देखील अत्यंत उपयुक्त आहे.
sheetali प्राणायामाच्या नियमित सरावाने आपला जो ताणतणाव आहे तो देखील कमी होतो. मानसिक शांतता मिळण्यास अत्यंत फायदेशीर असे pranayama आहे. आपल्या गळ्यावर त्याचा दाब येतो, त्यामुळे देखील तेथील ग्रंथी, तेथील शिरा या अत्यंत कार्यक्षम होतात. अशा प्रकारे sheetali प्राणायामाचे असे अनेक फायदे आहेत. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर इन्फिनिटी योगाला सबस्क्राईब करा. बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच आमच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.